कुठलेही पालेभाज्या खाल्लं की ते शरीराला छानच असतं, पण शेवग्याच्या पाल्याची भाजी किंवा याचा वापर करून तुम्ही कुठलेही पदार्थ करताल तर अगदी शरीराला फारच उपयुक्त आहे. तर वातासाठी, ॲसिडिटी होऊ नये म्हणून आणि त्याचबरोबर डोळ्यांचा काही आजार विकार असेल तर ते पूर्ण भरून काढण्यासाठी हा शेवग्याचा पाला फार उपयोगी आहे. शिवाय दुधामध्ये तर कॅल्शियम असते हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, पण चौपटीने या शेवग्याच्या पाल्यामध्ये जास्ती प्रमाणात कॅल्शियम असतो. तर डायबिटीजसाठी आणि त्याचबरोबर बी पी ज्यांना असते किंवा ब्लड प्रेशर ज्यांना जास्तीचा असतो त्यांच्यासाठीही हा फार उपयुक्त असा पाला आहे. तर नुसतं खाल्ल्या जात नाही म्हणून याचे वेगवेगळे प्रकार तुम्ही करून खाऊ शकता. तर इथे मी हे शेवग्याचा पाला झाडावरून तोडून आणल्यानंतर स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेत स्वच्छ धुवून निथळायला ठेवायचं, त्यानंतर त्याचा उपयोग करायचं. तर इथे मी दोन रेसिपीज सांगणार आहे या पाल्यापासून बनलेल्या. तर मस्त असा मौसूद उपमा आणि त्याचबरोबर भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी तीन कप इतकं गव्हाचं पीठ आणि त्याचबरोबर पाव कप इतकं चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच कपनं इथे मी शेवग्याचा पाला घेतलेला आहे, छान गच्च दाबून असं घेतलेलं आहे. तर साधारण तीन कप इतकं हे पाला घेतलेला आहे, स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेला आहे. त्यानंतर आता नितळायला ठेवलेला आहे. आता जे आपण पीठ घेतलेले होते गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ, ते सगळं कढईमध्ये छान कोरडं भाजून घ्यायचं आहे, छान खमंग वास येईपर्यंत. कमी गॅसवर भाजायचं, करपू द्यायचं नाही. छा-, याला छान खमंग वास आलं की लगेच लक्षात येतो की हे छान भाजल्या गेलेलं आहे. तर याचा सुगंध घरभर पसरलेला आहे, छान असा खमंग वास येत आहे. त्यावेळेस आपल्याला हे ताटामध्ये काढून ठेवायचं आहे. आता हेच कढई छान असं साफ करून घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये साधारण एक पाच चमचे तेल टाकून घेतलेलं, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि त्याचबरोबर इथे मी एक मध्यम आकाराचा, अ, बारीक चिरून घेतलेला कांदा यामध्ये टाकून घेतलेला आहे. तर तेल थोडंसं गरम झालेलं होतं म्हणून सुरुवातीला कांदा टाकलेला आहे. तर शिवाय तुम्ही सुरुवातीला चणा डाळ आणि शेंगदाणे सुद्धा टाकू शकता. त्याचबरोबर इथे मी साधारण मुठभर शेंगदाणे, मुठभर चणा डाळ टाकून घेतलेली आहे, ते सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर एक पाच ते सहा हिरव्या मिरच्या मधोमध कट केलेल्या ते सुद्धा टाकून घेतलेले आहे. सगळे जिन्नस छान एखाद मिनिटं परतून घेतलेला आहे. आणि दोन सुक्या लाल मिरच्या सुद्धा तोडून टाकलेल्या आहे. कढीपत्त्याचे दहा ते बारा पानं आणि मुठभर कोथिंबीर बारीक चिरलेली हे सुद्धा टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आता इथे आपल्याला स्वच्छ धुवून नितळायला ठेवलेलं शेवग्याचं जे पाला आहे ते टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी तीन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यासाठी तीन कप इतकं इथे मी शेवग्याचा पाला घेतलेला आहे. यापेक्षा कमी घेऊ शकता, काही हरकत नाही, पण जेवढं पाला आपल्या पोटात जाईल तेवढं छान आहे, म्हणून त्यासाठी मी एवढं प्रमाण घेतलेलं आहे. आता हे पाला तेलामध्ये थोडंसं खालीवरे करून घ्यायचं, म्हणजे परतून घ्यायचं आहे. छान असं हे पाला सुरुवातीला जास्ती वाटतो, पण मेथीची भाजीला जसं आपण परतून घेतलं की कमी होतं तसं हे कमी होऊन जाते, म्हणजे वाफल्या जाते, याचं प्रमाण कमी होऊन जाते. त्यावेळेस आपल्याला यामध्ये चमचाभर ओवा हातावर चुरून टाकायचा.
तर ओव्याचा खमंगपणा छान उपम्याला येतो. इथे छान परतून घेतल्यानंतर आता यामध्ये टाकायचं आहे पाणी. तर इथे मी साधारण सहा कप इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर यामध्ये टाकत आहे चमचाभर इतकं हळद आणि चवीपुरतं मीठ. आपले पीठ तीन कप गव्हाचं पीठ, पाव कप इतकं बेसन झालेलं होतं, त्यानुसार मी दुप्पट पाणी टाकून घेतलेलं आहे. आता पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर जे भाजून घेतलेलं गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ होतं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं. तर आपण गव्हाचं पीठ सुरुवातीला भाजून घेतलेलं होतं, त्यामुळे गुटळ्या वगैरे होत नाहीत. जर तुम्हाला असं मिक्स करणं जमत नसेल तर सरळ गॅस बंद करायचं, कढई खाली ठेवायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आणि परत कढई गॅसवर ठेवून द्यायची. मी गॅसचा फ्लेम कमी करून हे सगळं मिक्स केलेलं आहे. सोबतच याला छान असं चटपटीत फ्लेवर येण्यासाठी दोन चमचे लिंबाचा रस सुद्धा टाकून घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर पचायला हलकं होण्यासाठी इथे मी साधारण एक तीन चमचे इतकं कच्चं तेल वरतून टाकून घेतलेलं आहे. आणि या ठिकाणी आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता झाकण लावून पाच मिनिटं आपल्याला वाफून घ्यायचं आहे. मधात एक ते दोन वेळेस झाकण काढून आपल्याला मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून सगळीकडून छान व्यवस्थित हे उपमा वाफेल. तर या ठिकाणी एकसारखं या पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे. कढईला जे चिकटलेलं खरडण असते किंवा उपमा असते ते सुद्धा खायला अप्रतिम लागते, नक्की खाऊन पहा. तर या ठिकाणी साधारण पाच ते सहा मिनिटांनंतर मस्त दणदणीत वाफ आलेला आहे. इथे आपला उपमा तयार झालेला आहे. दह्यासोबत खाऊ शकता, लोणच्यासोबत खाऊ शकता, नुसतं जरी खाल्लं तरी मस्त चव लागते. शेवग्याचा पाला असं आपल्याला खाणं होत नाही, असा प्रकार केला तर नक्कीच पोटात शेवग्याचा पाला जातो आणि त्याचे फायदे आपल्या शरीराला मिळतात. तर या ठिकाणी या पद्धतीने उपमा नक्की करून पहा. आता पाहूया शेवग्याच्या पानाची भाजी. तर इथे मी मुगाची डाळ घेतलेली आहे अर्धा कप आणि इथे घेतलेलं आहे शेवग्याचे पानं साधारण दोन कप इतकं. तर घेते वेळेस पानं आपल्याला फक्त पानं पानं घ्यायचे, काडे वगैरे जास्त येऊ द्यायचे नाही. तर या ठिकाणी स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि डाळ सुद्धा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर कढईमध्ये इथे मी साधारण सहा ते सात चमचे तेल टाकलेलं आहे. पाला आपल्याला परतून घ्यायचा आहे, त्यासाठी थोडंसं तेलाचं प्रमाण जास्ती घेतलेलं आहे. नसेल आवडत तर नाही घेतलं तरीही चालेल. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि मुठभर इतकं इथे मी बारीक चिरून घेतलेलं लसण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी लसण हलकसं रंग चेंज होईपर्यंत तेलामध्ये छान तळून घ्यायचं किंवा परतून घ्यायचं. त्याचबरोबर स्वच्छ धुवून घेतलेलं शेवग्याचं जे पाला आहे ते टाकून घ्यायचं. मुठभर कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. स्वच्छ धुवून घेतलेली मुगाची डाळ सुद्धा टाकून घेतलेली आहे. आता हे सगळं छान परतून घ्यायचं आहे. डाळ आणि शेवग्याचा पाला एक दोन मिनिटांसाठी परतून घ्यायचं, म्हणजे खमंगपणा छान येतो. तर या ठिकाणी साधारण एक दोन मिनिटांसाठी कमी गॅसवर इथे मी सगळं परतून घेतलेलं आहे. करपू द्यायचं नाही, फक्त आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे.
यामध्ये थोडंसं जे कडवटपणा असतो ते कमी होतो, त्यासाठी परतून घेणं गरजेचं आहे. आता त्याचबरोबर परतून घेतलं की या ठिकाणी इथे मी साधारण अर्धा चमचा हळद आणि दीड चमचा लाल मिरची पावडर, मिरची पावडर तुम्ही किती खाता त्यानुसार कमी जास्त करू शकता. सोबतच चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, पावडर मसाले सुद्धा यामध्ये छान व्यवस्थित मिक्स करायचं. आणि सोबतच इथे मी साधारण तीन कप इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. तर तुम्हाला जर डाळ थोडीशी कच्ची आवडत असेल तर थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी करू शकता. तर इथे मी थोडीशी पाणी जास्तच वापरलेलं आहे. छान डाळ नरम होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी इथे मी हे जे भाजी आहे छान मोकळी करत आहे, म्हणजे मोकळी सुटसुटीत भाजी व्हावसाठी मी पूर्ण पाणी आटू दिलेलं आहे. तुम्हाला थोडंसं रस्सा आवडत असेल तर पाणी तुम्ही थोडं ठेवू शकता. या ठिकाणी आता साधारण एक सहा ते सात मिनिटांनंतर इथे भाजी तयार झालेली आहे. मस्त अशी न खाणारे देखील आवडीने खातील असे मुगाच्या डाळीची शेवग्याचा पाला टाकून केलेली भाजी तयार झालेली आहे. यासोबत गरमागरम भाकरी असेल तर आणखीन काय पाहिजे पहा. मस्त हा या पद्धतीचा गावरान बेत एकदा नक्की करून पहा. दोन्ही प्रकार तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भरपूर असे गुणधर्माने असलेलं हे शेवग्याच्या पाल्याची भाजी आणि उपमा एकदा नक्की करून पहा. तुम्हाला जर यावर आणखीन व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्की कमेंट करून.